कधी कधी असं होतं ना की सकाळी उठल्या उठल्या मनात एकच विचार येतो, आजचा दिवस खूप धावपळीचा असणार आहे. आणि मग मग खरंच दिवसभर तसंच वाटत राहतं.
हं. हो.
पण कधीतरी आज काहीतरी छान घडेल असा विचार येतो आणि अचानक छोट्या छोट्या गोष्टींमधूनही आनंद मिळायला लागतो.
अगदी.
दिवसाची सुरुवात करणाऱ्या या एका लहानशा विचारात किती मोठी ताकद दडलेली असते, नाही का?
अगदी. आणि ही केवळ एक म्हणजे फिलॉसॉफी नाहीये, याच्यामागे खूप मोठं विज्ञान आहे, जे आपल्या पूर्वजांनाही माहिती होतं आणि आजचं न्यूरोसायन्सही तेच सांगतंय. आज आपण याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत.
हो, आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे ती शक्तिशाली कल्पना, तुम्ही जसा विचार करता तसेच तुम्ही बनता.
हं.
ही काही नवीन सेल्फ हेल्प कल्पना नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर आपल्या संस्कृतीत हजारो वर्षांपासून यद्भावम तद्भवती या संस्कृत वचनातून सांगितलेली गोष्ट आहे. तर आज आपलं मिशन हे आहे की ही संकल्पना नेमकी कशी काम करते.
हम्म. विचारांचा आपल्या भावनांवर, कृतींवर आणि आपल्या आरोग्यावर नेमका काय आणि कसा परिणाम होतो हे सखोलपणे समजून घेऊया.
चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. यद्भावम तद्भवती याचा शब्दशः अर्थ आहे जसा भाव तसे तुम्ही होता. पण याचा व्यवहारातला अर्थ काय आहे?
याचा हं, सखोल अर्थ असा आहे की आपण ज्या गोष्टीवर आपलं लक्ष, आपली ऊर्जा आणि आपल्या भावना सातत्याने केंद्रित करतो, हळूहळू आपलं संपूर्ण अस्तित्व तसंच बनायला लागतं.
अच्छा.
हे विचार फक्त डोक्यातल्या कल्पना राहत नाहीत, तर ते आपल्या पेशींमध्ये, आपल्या सवयींमध्ये आणि आपल्या वागण्यात इतके मुरतात की तेच आपलं वास्तव बनून जातं.
याबद्दल आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये एखादं उदाहरण आहे का जे या कल्पनेची तीव्रता दाखवेल?
हो हो, रामायणात त्याचं एक अत्यंत प्रभावी उदाहरण मिळतं.
हं.
जेव्हा भरत चौदा वर्षांसाठी प्रभू रामापासून दूर नंदीग्राममध्ये राहत होते, तेव्हा ते केवळ राज्याचा कारभार पाहत नव्हते. त्यांचा प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण रामाच्या चिंतनात जात होता.
अच्छा.
रामासारखेच कपडे घालत, रामाप्रमाणेच जमिनीवर झोपत आणि त्यांच्यासारखंच साधं जेवण करत. म्हणजे त्यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे रामाच्या विचारांचं प्रतिबिंब बनलं होतं.
आणि या अखंड चिंतनाचा परिणाम काय झाला?
परिणाम अद्भुत होता. चौदा वर्षानंतर जेव्हा प्रभुराम अयोध्येला परतले, तेव्हा भरताचं तेज, त्यांची देहबोली आणि त्यांचं रूप इतकं रामासारखं झालं होतं की लोकांना दोघांमध्ये फरक करणं कठीण झालं.
अरे वा!
हे विचारांच्या शक्तीचं एक म्हणजे टोकाचं उदाहरण आहे.
ज्याचं तुम्ही सतत चिंतन करता.
त्याचे गुणधर्म तुमच्यात उतरायला लागतात.
अगदी, अगदी बरोबर.
ही कथा प्रतिकात्मक म्हणून खूप शक्तिशाली आहे, पण आजच्या काळात जिथे आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी वैज्ञानिक पुरावा हवा असतो, तिथे काही जण म्हणतील की हे जरा अतिशयोक्ती वाटतंय. म्हणजे विचारांनी खरंच इतका खोलवर, अगदी शारीरिक पातळीवर बदल होऊ शकतो का?
खूप चांगला मुद्दा आहे.
ही कथा आपल्याला विचारांच्या शक्तीची दिशा दाखवते आणि तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. याचं उत्तर आजचं विज्ञान देतं.
कसं? या प्रक्रियेला सायकोसोमॅटिक इफेक्ट म्हणतात, जिथे तुमच्या मनाचा म्हणजे सायकीचा तुमच्या शरीरावर म्हणजे सोमावर थेट परिणाम होतो. आणि त्या कथेतला अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे शब्दांची शक्ती.
हो.
राजा दशरथाने कैकेयीला दिलेले वचन म्हणजे त्यांचे शब्द त्यांच्या मृत्यूचं कारण ठरले. आपले विचार आणि शब्द हे फक्त हवेत विरून जात नाहीत, ते घटनांना आकार देतात.
ठीक आहे, तर या प्राचीन कथेमधून आपण आधुनिक विज्ञानाकडे येऊया. हे सगळं मानसशास्त्रीय दृष्ट्या कसं काम करतं? आपले विचार आपलं वास्तव बनवण्यामागे मनाची कोणती यंत्रणा काम करते?
हे समजून घेण्यासाठी आपल्याला आपल्या मनाचे दोन भाग समजून घ्यावे लागतील. एक आहे आपलं चेतन मन म्हणजे कॉन्शियस माइंड आणि दुसरं जे खूप जास्त शक्तिशाली आहे ते म्हणजे अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड.
हम्म. म्हणजे हे एका जहाजासारखं आहे, बरोबर? चेतन मन म्हणजे जहाजावरचा कॅप्टन, जो नकाशा बघतो आणि कुठे जायचं हे ठरवतो.
हो.
पण अ, अवचेतन मन म्हणजे इंजिन रूममधले शेकडो कर्मचारी, जे खरं जहाज चालवतात. कॅप्टनच्या निर्णयाची त्यांना कल्पनाही नसती, ते फक्त आपलं काम करत राहतात.
अप्रतिम उदाहरण. अगदी तसंच आहे. आपलं चेतन मन फक्त दहा टक्के ते तर्क लावतं, विश्लेषण करतं, निर्णय घेतं.
हम्म.
पण खरा कारभार चालवतं ते नव्वद टक्के असलेलं अवचेतन मन. आपल्या सगळ्या सवयी, आपल्या भावना, आपल्या आठवणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या धारणा म्हणजे बिलीफ्स, या सगळ्या याच अवचेतन मनात साठवलेल्या असतात.
आणि याच धारणा किंवा श्रद्धा आपल्या वास्तवाचा फिल्टर बनतात, बरोबर? त्या कशा तयार होतात?
बरोबर. या धारणा लहानपणीच्या अनुभवांमधून, आईवडिलांकडून किंवा शिक्षकांकडून वारंवार ऐकलेल्या वाक्यांमधून तयार होतात.
उदाहरणार्थ?
समजा एखाद्या मुलाला लहानपणी सतत सांगितलं गेलं की गणित तुझ्या डोक्यात शिरणार नाही. हा विचार पुनरावृत्तीमुळे त्याच्या अवचेतन मनात एक घट्ट धारणा बनून जातो.
मग मोठेपणी काय होतं?
मोठेपणी जेव्हा त्याच्यासमोर गणिताचे एखादं सोपं गणित येतं, तेव्हा त्याचं चेतन मन म्हणेल, मी हे करू शकेन. पण त्याचं अवचेतन मन, जो खरा चालक आहे, तो लगेच सिग्नल पाठवेल, थांब, गणित आपलं काम नाही.
अच्छा.
आणि तो नकळतपणे चुका करेल किंवा प्रयत्न सोडून देईल. मग तो स्वतःलाच म्हणेल, बघ, मला माहीतच होतं गणित मला जमत नाही. अशा प्रकारे त्याची ती जुनी धारणाच त्याचं वास्तव बनून जाते.
म्हणजे आपलं अवचेतन मन जर जुन्या चुकीच्या सॉफ्टवेअरवर चालत असेल, तर आपण आयुष्यभर त्याचे गुलाम बनून राहणार का? की की हे सॉफ्टवेअर अपडेट करण्याचा काही मार्ग आहे?
हीच तर यातली सर्वात महत्त्वाची आणि आशादायक गोष्ट आहे. आपण या सॉफ्टवेअरला नक्कीच अपडेट करू शकतो.
खरंच?
हो, आपल्या अवचेतन मनाला आपण पुनर्प्रोग्राम करू शकतो. जुन्या नकारात्मक धारणा काढून तिथे नवीन सकारात्मक धारणा स्थापित करू शकतो.
पण जर आपल्या मनात अशा नकारात्मक धारणा इतक्या खोलवर रुजलेल्या असतील, तर त्या मुळापासून कशा काढायच्या?
यासाठी काही ठोस उपाय किंवा तंत्र आहेत का?
हो, नक्कीच आहेत. यातलं पहिलं आणि खूप प्रभावी तंत्र आहे सकारात्मक स्वसंवाद, ज्याला आपण ॲफर्मेशन्स म्हणतो. म्हणजे स्वतःशी जाणीवपूर्वक सकारात्मक वाक्य बोलणे.
पण यात शब्दांची निवड खूप महत्वाची आहे, नाही का? कारण असं म्हणतात की आपलं अविचेतन मन नाही, नको सारखे नकारात्मक शब्द ओळखत नाही.
अगदी बरोबर मुद्दा मांडला.
त्यामुळे मला आजारी पडायचं नाही असं म्हणण्यापेक्षा मी निरोगी आणि उत्साही आहे असं म्हणणं जास्त प्रभावी ठरतं.
अगदी. भाषेचा खेळ खूप महत्वाचा आहे. आपलं मन चित्रांमध्ये विचार करतं. जेव्हा तुम्ही मला आजारी पडायचं नाही म्हणता, तेव्हा ते आजारपणाचं चित्र तयार करतं.
हम्म.
पण जेव्हा तुम्ही मी निरोगी आहे म्हणता, तेव्हा ते निरोगी असण्याचं चित्र तयार करतं. सुरुवातीला हे विचित्र वाटेल, कारण तुमचं चेतन मन यावर तर्क करेल, पण सातत्य आणि आणि भावनेने बोललेली ही वाक्य हळूहळू अवचेतन मनापर्यंत पोचतात आणि जुन्या धारणांची जागा घेतात.
ठीक आहे, हे झालं शब्दांचं सामर्थ्य. दुसरं तंत्र कोणतं आहे?
दुसरं तंत्र आहे मानसिक चित्रण, म्हणजे व्हिज्युअलायझेशन.
व्हिज्युअलायझेशन.
आपल्याला जे ध्येय गाठायचं आहे ते आधीच मिळालं आहे याचा मानसिक अनुभव घेणे. डोळे बंद करून त्या यशाची कल्पना करायची. ते यश मिळाल्यावर तुम्हाला कसं वाटेल, तुम्ही काय पाहाल, काय ऐकाल, या सगळ्याचा तपशीलवार अनुभव घ्यायचा.
आणि यामागेही काही विज्ञान आहे का, की ही फक्त एक सकारात्मक विचार करण्याची पद्धत आहे?
नाही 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 यामागे ठोस न्यूरोसायन्स आहे. एका संशोधनात असं दिसून आलं की जेव्हा एक बास्केटबॉल खेळाडू यशस्वी फ्री थ्रोची कल्पना करतो, तेव्हा त्याच्या मेंदूतील तेच न्यूरल पाथवे सक्रिय होतात जे प्रत्यक्ष खेळताना होतात.
अच्छा.
म्हणजे मेंदूसाठी खरी घटना आणि स्पष्टपणे केलेली कल्पना यात फारसा फरक नसतो. व्हिज्युअलायझेशन हा फक्त सकारात्मक विचार नाही, तो एक प्रकारचा न्यूरोलॉजिकल सराव आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या मेंदूला यशासाठी तयार करत असता.
बरोबर.
म्हणजे आपण फक्त विचार नाही, तर अम, भावना आणि ऊर्जा म्हणजे व्हायब्रेशन्स सुद्धा बाहेर पाठवत असतो. ही कल्पनाच खूप मोठी आहे, कारण याचा अर्थ आपण आपल्या सभोवतालच्या वास्तवावर न कळतपणे सतत प्रभाव टाकत असतो. आकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन, ह्याच पायावर काम करतो का?
हो, आकर्षणाचा सिद्धांत हेच सांगतो की समान ऊर्जा एकमेकांना आकर्षित करते. पण अनेक जण इथे एक चूक करतात. ते फक्त विचारांवर लक्ष देतात.
हम्म.
पण विचारांपेक्षा जास्त शक्तिशाली असतात तुमच्या भावना. तुम्हाला जे हवं आहे ते मिळाल्यावर जो आनंद, जी भावना तुम्हाला अनुभवायची आहे, ती भावना तुम्हाला आत्ताच अनुभवावी लागेल.
आत्ताच?
हो, यालाच व्हायब्रेशनल अलाइनमेंट म्हणतात.
आणि ही सकारात्मक भावना आणण्याचा सर्वात सोपा आणि शक्तिशाली मार्ग म्हणजे कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड, बरोबर?
अगदी.
कारण त्यासाठी आपल्याला भविष्यात काहीतरी मिळण्याची वाट पाहावी लागत नाही. आपल्याकडे आज जे आहे त्यासाठी कृतज्ञ राहिल्याने आपण लगेचच एका सकारात्मक भावनिक अवस्थेत जातो.
अगदी बरोबर. कृतज्ञता हा तुमचा व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी बदलण्याचा सर्वात वेगवान मार्ग आहे.
ती तुमचं लक्ष काय नाही यावरून काय आहे यावर आणते आणि तिथूनच सकारात्मक बदलांची सुरुवात होते.
हे सगळं ऐकायला खूप प्रेरणादायी वाटतं, पण रोजच्या जगण्यात चिंता, भीती, राग यांसारखे नकारात्मक विचार मनात येतातच. अशा वेळी काय करायचं? या विचारांना दाबून टाकायचं का?
हा खूप महत्त्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. नकारात्मक विचारांना दाबून टाकणं म्हणजे स्प्रिंग दाबण्यासारखं आहे.
म्हणजे?
तुम्ही जितक्या जोरात दाबाल तितक्या जोरात ती वर उडेल. त्यामुळे विचारांना दाबायचं नाही, तर त्यांना मॅनेज करायला शिकायचं. यासाठी एक सोपी तीन पायऱ्यांची पद्धत आहे.
कोणती आहे ती पद्धत?
पहिली पायरी आहे जागरूकता, अवेअरनेस. जेव्हा मनात नकारात्मक विचार येतो तेव्हा त्याला कोणताही शिक्का न मारता फक्त एक साक्षी म्हणून पहा. माझ्या मनात आता चिंतेचा विचार आला आहे, इतकंच.
अच्छा, म्हणजे विचारांपासून स्वतःला वेगळं करून बघणं. मला हा विचार आला आहे असं, मीच तो विचार आहे असं नाही.
अगदी बरोबर. यामुळे त्या विचाराची तुमच्यावरची पकड कमी होते. दुसरी पायरी आहे त्या विचाराला आव्हान देणे, चॅलेंज.
हम्म.
स्वतःला विचारा, हा विचार खरंच शंभर टक्के खरा आहे का? या विचाराला वास्तवात काही पुरावा आहे का? असा विचार करून माझं काही भलं होणार आहे का?
आणि इथेच बहुतेक नकारात्मक विचार गळून पडतात, कारण त्यांना वास्तवाचा आधारच नसतो. ते फक्त आपल्या मनातल्या भीतीचे आवाज असतात.
बरोबर. आणि तिसरी आणि शेवटची पायरी आहे त्याला नवा दृष्टिकोन देणे, रिफ्रेम. त्या नकारात्मक वाक्याला एका सकारात्मक किंवा रचनात्मक वाक्यात बदला.
जसं की?
जसं की, मी हे काम करूच शकत नाही हा विचार मनात आल्यास त्याला रिफ्रेम करून म्हणा, हे काम आव्हानात्मक आहे पण मी प्रयत्न करून बघेन, किंवा हे करण्यासाठी मला कोणती नवीन गोष्ट शिकावी लागेल.
हम्म.
असं केल्यानं तुम्ही स्वतःला बळीच्या भूमिकेतून काढून एका कृतिशील भूमिकेत आणता.
आपण आतापर्यंत मन, भावना आणि कृत्रिमबद्दल बोललो, पण या सगळ्याचा आपल्या शरीरावर, आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो?
मन आणि शरीर हे दोन वेगळे भाग नाहीत, तर एकाच प्रणालीचे दोन घटक आहेत.
हम्म.
तुमच्या मनात जे काही चालतं त्याचा थेट आणि मोजता येण्यासारखा परिणाम तुमच्या शरीरावर होतो. हे तर आपण रोज अनुभवतो. परीक्षेच्या आधी पोटात गोळा येणं किंवा आनंदाची बातमी ऐकून एकदम फ्रेश वाटणं, हे सगळं मन शरीर कनेक्शनच आहे.
हो, खरंय.
जेव्हा आपण सतत तणावात किंवा नकारात्मक विचारांमध्ये असतो तेव्हा आपलं शरीर कॉर्टिसॉलसारखे स्ट्रेस हॉर्मोन्स तयार करतं.
हम्म.
हे हॉर्मोन्स फाईट ऑर फ्लाईट प्रतिसादासाठी आवश्यक असतात, पण जेव्हा ते सतत तयार होतात तेव्हा ते आपली रोगप्रतिकार शक्ती कमकुवत करतात, पचनसंस्थेवर परिणाम करतात आणि हृदयरोगाचा धोका वाढवतात.
आणि या उलट सकारात्मक विचारांचा काय परिणाम होतो?
याउलट जेव्हा आपण आनंदी, कृतज्ञ किंवा प्रेमळ भावना अनुभवतो तेव्हा आपलं शरीर एन्डॉर्फिन आणि सेरोटोनिनसारखे फील गुड हॉर्मोन्स तयार करतं.
हम्म. अच्छा.
हे हॉर्मोन्स तणाव कमी करतात, रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि वेदना कमी करतात.
अनेक संशोधनांमधून हे सिद्ध झालं आहे की जे लोक आशावादी असतात त्यांचं हृदय आरोग्य चांगलं असतं आणि त्यांचं आयुष्यही सरासरीपेक्षा जास्त असतं.
म्हणजे?
म्हणजे सकारात्मक विचार करणं हे फक्त मानसिक आरोग्यासाठीच नाही, तर शारीरिक आरोग्यासाठीही एक उत्तम औषध आहे.
जबरदस्त. आज आपण खरंच एक सखोल प्रवास केला. यद्भावम तद्भवती या प्राचीन सत्यापासून ते आपल्या मनाच्या चेतन आणि अवचेतन कार्यपद्धतीपर्यंत आणि नकारात्मक विचारांवर मात करून आपले जीवन घडवण्याच्या व्यावहारिक साधनांपर्यंत आपण अनेक गोष्टी पाहिल्या.
हम्म. एक गोष्ट स्पष्ट झाली की आपले विचार हे केवळ डोक्यातले तरंग नाहीत, तर ते आपलं वास्तव घडवणारी शक्तिशाली ऊर्जा आहेत.
हो.
सारांश इतकाच की आपल्या जीवनाचा दर्जा आपल्या विचारांच्या दर्जावर अवलंबून असतो. आपल्या बाहेरची परिस्थिती आपण नेहमीच नियंत्रित करू शकत नाही.
बरोबर.
पण त्या परिस्थितीकडे कोणत्या विचारांनी आणि कोणत्या दृष्टिकोनाने पाहायचं ही निवड शंभर टक्के आपल्या हातात असते आणि हीच आपली सर्वात मोठी शक्ती आहे.
आणि याच शक्तीचा योग्य वापर कसा करायचा हे आजच्या चर्चेतून नक्कीच कळलं असेल.
जाता जाता ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी एक विचार.
हम्म.
जर आपले विचारच आपलं जग घडवत असतील, तर आज याच क्षणी आपण जाणीवपूर्वक असा कोणता एक विचार निवडू शकतो जो आपल्या उद्याच्या वास्तवाची पहिली वीट ठरेल?
खूप सुंदर आणि महत्वाचा विचार. यावर नक्कीच चिंतन करायला हवं. जर तुम्हाला आमची ही सखोल चर्चा आवडली असेल आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयांवर अधिक जाणून घ्यायची असेल, तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.